ladkibahin योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकत्र येणार का? मकर संक्रांतीला खात्यात 3000 रुपये येणार का? याबद्दल व्हिडिओतून सविस्तर जाणून घेऊ. ladkibahin योजनेत महिलांना 31 डिसेंबर या दिवशी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देण्यात आला आहे. नोव्हेंबरच्या हप्त्यानंतर आता महिला डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. दरम्यान अशातच आता जानेवारीचा हप्ता कधी दिला जाणार याबाबत देखील चर्चा होत आहेत. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र महिलांच्या खात्यात फक्त नोव्हेंबरचे 1500 रुपयेच जमा झाले. नोव्हेंबरचे पैसे जमा झाले, यानंतर डिसेंबर जानेवारीचा हप्ता एकत्र येणार का असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान डिसेंबर जानेवारीचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे. 14 जानेवारीला महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. मकर संक्रांतीचा मुहूर्त साधत महिलांना खुशखबर दिली जाऊ शकते. म्हणजे मकर संक्रांतीच्या अगोदर डिसेंबर आणि जानेवारी या महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात, पात्र महिलांच्या खात्यात येऊ शकतात. मकर संक्रांतीसोबतच महिला महापालिका निवडणुकीआधी महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. महापालिका निवडणुका या 14-15 जानेवारी रोजी होणार आहेत. त्याआधी महिलांना पैसे दिले जाऊ शकतात. त्यामुळे महिलांना डबल आनंद मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. ladkibahin योजनेतून काही महिलांचा लाभ बंद होणार आहे. ज्या महिलांनी KYC केली नाही त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. KYC करण्याची मुदत आता संपली आहे. त्यामुळे आता उरलेल्या महिलांना पैसे मिळणार की नाही हा प्रश्न अद्याप समोरच आहे. अजूनही लाखो महिलांनी KYC न केल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे या महिलांना आता प्रत्येक महिन्याला ladkibahin योजनेचा हप्ता मिळणार नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.